ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग, कर्मयोगाची चतुर्दश सूत्रे, भाग दोन. कालच्या भागात आपण कर्मयोगाच्या सात सूत्रांचा परिचय करून घेतला. कर्मयोगाचं आठवं सूत्र आहे भोगैश्वर्य प्रसक्तानाम तया परुतचेतसाम व्यवसायात्मिका बुद्धी समाधौन विधीयते. त्या विषय व ऐश्वर्य यांच्या ठिकाणीच आसक्त झालेल्या आणि त्या वाणीच्या योगाने विवेकबुद्धी आच्छादित झालेल्या पुरुषाच्या अंतःकरणामध्ये आत्मतत्वविषयक बुद्धी उत्पन्न होत नाही. त्यांची बुद्धी परमेश्वराच्या ठिकाणी एकाग्र होत नाही. येथे भगवंतांनी कर्मयोगातील आठवं सूत्र सांगितलंय. वेदांच्या अर्थवादात रमलेले लोक स्वर्गाव्यतिरिक्त दुसरे काही प्राप्तव्य मानत नाहीत व जन्मभर स्वर्गीय भोग देणारी जी कर्मे वेदात सांगितलेली आहेत त्यांचं अनुष्ठान करत राहतात. अर्थात वेदवादरत लोक स्वर्गीय सुखोपभोगांच्या मागे लागलेले असतात. तोच त्यांचा परमपुरुषार्थ असतो. पण ही सारी काम्य कर्मे असतात, ती पुन्हा मनुष्याला जन्म मरणाच्या फेऱ्यातच अडकवतात. सूत्र नववे, निस्त्रैगुण्यो भवार्जुन. त्रैगुण्य विषयो वेदा निस्त्रैगुण्य भवार्जुन निर्द्वंद्वो नित्यसत्वस्थो निर्योग क्षेम आत्मवान. वेद हे सत्व रज व तम अशा त्रिगुणांनी प्रेरित होऊन जी धर्मकर्मे आहेत त्यांचे प्रतिपादन करतात. पण अर्जुना, तू त्रिगुणातीत हो. निर्द्वंद्व म्हणजे सुखदुःखादी द्वंद्वातीत, सुखदुःखादी द्वंद्वांच्या अतीत, सात्विक गुणांनी संपन्न, योगक्षेमाची चिंता सोडून देणारा व आत्मसाक्षात्कारी हो. भगवंत म्हणतात की वेद हे त्रिगुणांनी युक्त आहेत. जगात सत्व रज व तम अशा तिन्ही गुणांची माणसं असतात, म्हणून त्यांच्यासाठी सत्व रज व तम अशा त्रैगुण्य संबंधीच्या धर्माचं प्रतिपादन वेदांनी केलेलं आहे. तेव्हा आपण सर्वच कर्मांचे अनुकरण करण्याची आवश्यकता नाही. त्रिगुणातीतत्व प्राप्त करून घेण्याचे ध्येय असावं, तोच खरा मोक्ष आहे. आणि तो साध्य करण्यासाठी निर्द्वंद्व, नित्यसत्वस्थ, निर्योगक्षेम व आत्मवान या चार पायऱ्या सांगितलेल्या आहेत. गीतेच्या बेचाळीस ते पंचेचाळीस या चार श्लोकांमधून वेदाला गौणत्व येते असे वाटते, कारण वेदा हा प्रमाणम किंवा प्रामाण्य बुद्धिर वेदेशु यामध्ये वेदांचे प्रामाण्य निसंदिग्धपणे सांगितलेले आहे. तेव्हा वेदाने सांगितलेली कर्मे करावीत की न करावीत असा संभ्रम निर्माण होईल, म्हणून पुढील सूत्रात श्रीकृष्ण सांगतात. सूत्र दहावं, यावान अर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. या श्लोकात ब्राह्मणस्य विजानतः ऐवजी ब्रह्मणस्य विजानतः हा पाठ योग्य वाटतो. ब्रह्म जाणून घेण्याची इच्छा करणाऱ्याला असा त्याचा अर्थ होईल.
ब्रह्म जाणून घेण्याची इच्छा फक्त ब्राह्मणच करू शकतो असं कुठं म्हटलेलं नाही. सर्व बाजूने पाण्यानं तुडुंब भरून वाहणाऱ्या जलाशयाचा जलपानाची इच्छा करणाऱ्या मनुष्याला जेवढा उपयोग होतो तेवढाच उपयोग ब्रह्मज्ञानाची प्राप्ती करू इच्छिणाऱ्या मुमुक्षुला सर्व वेदांचा होत असतो. वेदांचा उपयोग मुमुक्षुने कसा करावा ते या श्लोकात उदाहरणानं स्पष्ट केलेलं आहे. जलपानाची इच्छा करणारा मनुष्य तुडुंब भरलेल्या जलाशयातील आपल्याला हवे तेवढेच पाणी घेतो. त्याचप्रमाणे ब्रह्मज्ञानाची इच्छा करणाऱ्या मनुष्याने वेदातील सर्व कर्मांचे अनुष्ठान करण्याच्या मागे न लागता ब्रह्मज्ञानाला उपयुक्त असा जो भाग असेल त्याचंच फक्त ग्रहण करावं. सूत्र अकरावं आहे, कर्मफळाचा आग्रह न धरता कर्म कर. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भुर माते संगोस्त्व कर्मणे. वेदांना तुला कर्म कर असे सांगण्याचा अधिकार आहे, त्या कर्माचे फलही तू उपभोग असे वेद तुला अधिकार वाणीनं सांगू शकत नाहीत. म्हणून तू कर्माच्या फळाचा हेतू धरू नकोस व कर्मच न करण्याचा आग्रहही धरू नकोस. मागील सूत्रात वेदातील ग्राह्यग्राह्यत्व सांगितले. या सूत्रात निष्काम कर्मयोगाचा मूलभूत पाया म्हणून कर्म व फल याविषयी वेगवेगळी दृष्टी कशी ठेवावी ते सांगतात. वेद तर कर्म कर म्हणून आज्ञा देतो, म्हणून कर्म करावेत व फलाचाही उपभोग घे अशी स्पष्ट आज्ञा वेद करत नाहीत. तेव्हा मुमुक्षुने कर्मफलावर दृष्टी ठेवू नये, म्हणजे वेदाची आज्ञा पाळल्यासारखं होतं व फलत्याग केल्याने वेदाज्ञेचे उल्लंघन न करता कर्माचे बंधकत्वही टळतं. बारावं सूत्र आहे, योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध सिद्ध्यो समो भूत्वा समत्वम योग उच्यते. अर्जुना, योगयुक्त होऊन फलाची संगती टाकून तू चित्त देऊन कर्मे कर. पूर्ण व अपूर्ण कर्माविषयी जो मनाचा समतोलपणा त्यालाच योग असं म्हणतात. यशापयशाविषयी समवृत्ती ठेवून कर्म करावीत असं तिसऱ्या सूत्रात समत्व बुद्धी हे कर्मयोगाचे बीज सांगितले होते. ते कसे साधायचे ते या सूत्रात सांगितलेलं आहे की आसक्ती सोडायची व यशापयशाने चित्ताचा समतोल ढळणार नाही अशा बुद्धीनं कर्म करायची. कारण सकाम बुद्धीने कर्म केली तर कर्मबंधन प्राप्त होते. कर्मांचे भले बुरेपण हे कर्मावरून ठरत नसून कर्माच्या मुळाशी असणाऱ्या बुद्धीवरून ठरत असतं. म्हणून पुढच्या श्लोकात कर्म व योग यामध्ये महत्व कशाला आहे ते स्पष्ट करतात व समत्व बुद्धी प्राप्त करणे कसे आवश्यक आहे ते भगवंत ठसवतात. कर्मयोगात कर्म आणि योग असे दोन शब्द आहेत. गीतेच्या मते त्यातील कर्म हा शब्द गौण असून योग हा शब्द महत्वाचा आहे. पूर्वमीमांसक म्हणतात की कर्मानेच मोक्ष मिळतो. पूर्वमीमांसकांचे हे मत गीतेला मान्य नाही. गीता म्हणते की की मोक्ष कर्मामुळे मिळत नसून त्यामागे असणाऱ्या समत्व बुद्धीमुळे कर्माचे बंधकत्व नाहीसं होतं. त्याकरता कर्मात समत्व बुद्धी साधणे हे कौशल्याचं काम आहे. या समत्व बुद्धीचा प्रभाव असा आहे की समत्व बुद्धीने पुरुष जे कर्म करतो त्याचे पाप किंवा पुण्य त्याला लागत नाही, म्हणजे कर्म बंधनकारक होत नाही.
म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला समत्व बुद्धी प्राप्त करून घेण्यास सांगत आहेत. सूत्र तेरावं. कर्मजम बुद्धियुक्ता हि फलम त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंध विनिर्मुक्तः पदम गच्छन्त्य नामयम. बुद्धियोगाचा अवलंब करणारे मुमुक्षु लोक कर्मजन्य फलाचा त्याग केल्याने ज्ञानी होतात आणि जन्मरूप बंधनापासून मुक्त होतात व निरामय अशा मोक्षपदाला जातात. कर्मयोग हा जन्मबंधांपासून सोडवून मोक्षाप्रत नेणारा आहे असे निस्संदिग्धपणे या श्लोकात सांगितलेले आहे. त्यासाठी कर्मफलाच्या त्यागाची अट सांगितलेली आहे. शुद्ध बुद्धीने निष्कामतः केलेल्या कर्माचे पाप पुण्य न लागता करता कर्मबंधापासून मुक्त होऊन शाश्वत सुख प्राप्त करून घेतो असं कर्मयोगाचं श्रेष्ठ फल या श्लोकात सांगितलेलं आहे. अशा प्रकारे श्रीकृष्णाने कर्मयोगाचं मोक्षदायित्व सिद्ध केलं. सूत्र चौदावं. यदा ते बुद्धी मोह कलिल व्यतितरिष्यति समाधौ अचला स्थास्यति तदा त्वं योगम अवाप्स्यसि. जेव्हा तुझी बुद्धी सुखोपभोग घेण्याच्या इच्छेच्या मोहरूप मलिनपणाचे अतिक्रमण करेल तेव्हा तू पूर्वी ऐकलेल्या व पुढे ऐकण्याच्या गोष्टीविषयी विरक्त होशील. वेदातील काम्यकर्मांची मोहक वर्णने ऐकल्यामुळे द्विधा झालेली तुझी बुद्धी जेव्हा एकाच ध्येयावर स्थिर होऊन मनसमाधानाच्या वृत्तीतून म्हणजे आत्मस्वरूपापासून ढळेनाशी होईल तेव्हा तुला बुद्धियोग साध्य होईल. या शेवटच्या सूत्रात बुद्धियोग प्राप्त होण्याची साधने सांगितलेली आहेत. काम्यकर्मापासून प्राप्त होणाऱ्या ऐहिक आणि पारलौकिक विषयोपभोगांच्या जाळ्यातून मनाची सुटका होऊन त्याला असल्या विषय सुखाच्या साधनांचा कंटाळा आला पाहिजे. बाह्य सुखाचा कंटाळा येऊन बुद्धी विषयोपभोगातून निवृत्त झाली तरी ती दुसऱ्या कोणत्या तरी श्रेष्ठ सुखात रममाण होत नाही तोपर्यंत कोणताही योग साध्य होणार नाही. त्यासाठी बाह्य सुखापासून परांगमुख झालेली बुद्धी आत्मसुखात रममाण झाली पाहिजे. म्हणजे मनसमाधान होऊन बुद्धीच्या ठाई समत्व बुद्धी बनेल तेव्हाच बुद्धियोग साधेल. सुखाचा ठेवा बाह्य साधनात नसून अंतरात्म्यात आहे. त्यासाठी आपले मन अंतर्मुख झाले पाहिजे. ही पहिली पायरी बावन्नाव्या श्लोकात सांगितली व अंतर्मुख झालेले मन तेथेच स्थिर राहील असा प्रयत्न करणे ही त्रेपन्नाव्या श्लोकात पुढची पायरी सांगितली. अशा प्रकारे अडतीसाव्या श्लोकापासून कर्मयोगाच्या निरूपणास प्रारंभ झाला व क्रमाक्रमाने कर्मयोग मोक्षप्रद कसा होतो ते सांगून त्याचे साधन म्हणून त्रेपन्नाव्या श्लोकात कर्मयोगाचे सूत्ररूप वर्णन समाप्त झाले. या सूत्ररूप उपदेशाचाच पुढे अठराव्या अध्यायापर्यंत विस्तार झालेला आहे व समत्व बुद्धी योगाचा धागा अखेरपर्यंत अविच्छिन्न राहिलेला आहे. आता पुढच्या श्लोकापासून आपण स्थितप्रज्ञाची लक्षणं बघायला सुरुवात करू.